नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता ऐश्वर्याने तिलोत्तमाला जाऊन सांगितलेलं असतं की सारंगच्या रूममध्ये सावली गेलेली आहे. ते तिलोत्तमाचा खूप संताप झालेला असतो. ती लगेच सावल सावलीला शोधण्यासाठी सारंगच्या रूमजवळ आलेली असते आणि त्याचा रूमचा दरवाजा खूप मोठ्याने वाजवत असते आणि सारंगला सुद्धा ओरडून ओरडून बाहेर बोलवत असते. सगळेजण तिथे जमलेले असतात. अमृता काय घडलंय ते विचारत असते. ऐश्वर्या तिला म्हणत असते की ती मूर्ख मुलगी सारंगच्या बेडरूममध्ये आहे. आता तिलोत्तमाचा खूप संताप झालेला असतो. ती म्हणत असते की ही मुलगी जर खोटं बोलत असेल ना, तिला आत्ताच्या आत्ता मी एवढ्या मध्यरात्री घराच्या बाहेर काढेल, असं ती जयंतीला म्हणत असते आणि सारंगला आवाज देत असते. तेवढ्यात सारंग दरवाजा उघडतो. सावली त्याच्या मागे लपलेली असते. तिलोत्तमाला काही सावली दिसत नाही आणि ती जयंतीला म्हणते, हे बघ आहे का ती, बघ जरा इथे डोळे उघडून बघ. तेवढ्यात सावली पुढे येते आणि जयंतीच तिलोत्तमाला म्हणते, बघा तुम्हीच बघा. आणि तेवढ्यात सावली पुढे आलेली असते. तिला बघून तिलोत्तमाला खूप मोठा धक्का बसतो. सावली आता पाठमोरी उभी राहून तिलोत्तमाकडे पाठ वळून उभी राहिलेली असते. तेवढ्यात आता तिलोत्तमा तिचा हात पकडते, तिला घराबाहेर रूमच्या बाहेर खेचते आणि तिच्या अंगावरती हात उचलणार. तेवढ्यात तिला सारंग थांबवतो आणि म्हणतो, थांब बाई. आता तिलोत्तमा अजूनच संतापते आणि म्हणते, तू या मुलीसाठी माझ्या विरोधात जातोय सारंग, मी तुला आधीच सांगितलं होतं की ही तुझ्या बेडरूममध्ये आलेली मला चालत नाही आणि तेच तू करतोयस ना, तुला हेच हवंय का? ठीक आहे मग, मी तुला आधीच बजावलं होतं, तू जर माझ्या विरोधात जाऊन वागणार असशील तर मी या घरात थांबणार नाही, कायमची घर सोडून जाईल. ठीक आहे मग आता. आणि ती एकदम तावातावात बाहेर आलेली असते आणि घराबाहेर जात असते. तिच्या मागे सगळेच धावत असतात. सारंग सुद्धा म्हणत असतो, आई थांब ना जरा, कुठे चाललीस तू? तिलोत्तमा म्हणते, हे बघ माझ्या मागे येण्याची गरज नाहीये आणि जर मला थांबवण्याचा प्रयत्न केला ना तर तुला माझी शपथ आहे. ती ड्रायव्हरला गाडी काढायला सांगते आणि निघून जाते. सगळेच खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. सगळे घरामध्ये आलेले असतात आणि तिलोत्तमाला फोन ट्राय करत असतात. तेवढा तिथे आता राजकुमार आलेला असतो ऑफिसमधून. तो म्हणतो, अरे वा, सगळेजण अगदी एकत्र जमलेले आहेत, काय झालं म्हणजे नक्की सांगाल का कोणी मला? तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की मूर्ख मुलगी जोपर्यंत आपल्या घरात आहे ना तोपर्यंत आपल्या घरावर संकट येतच राहणार. सारंग म्हणतो, वहिनी दादाने विचारले की काय घडलं ते. तेवढ्यात राजकुमार म्हणतो, तूच सांग ना मग सारंग काय घडलंय ते. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की हिच्यामुळे आई घर सोडून गेल्या. हे ऐकून आता राजकुमारला खूप राग आलेला असतो. तो म्हणतो, कोणी काय झालंय सांगेल का मला? अमृता म्हणते, थांबा मी सांगते. आणि अमृता सगळं काही राजकुमारला सांगत असते. आता हे ऐकून राजकुमार सावलीवर खूप मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, काय गरज होती तुला सारंगच्या रूममध्ये जाय जायची? तुला माहिती आहे ना आईला आवडत नाही ते, तरी सुद्धा तू तसं वागलीस, कळत नाही तुला? आता सारंग म्हणतो, हे बघ दादा, आता सावलीची काही चूक नाहीये, अरे सिच्युएशनच तशी होती. तेवढ्यात जयंती तिथे येते आणि कांगावा करायला लागते आणि म्हणते, काय सिच्युएशन होती हो सारंगराव, सांगा ना, लग्नाची बायको आहे ना तुमची ती, मग तिने तुमच्या बेडरूममध्ये यायचं नाही, तिथे झोपायचं नाही, कुठे झोपायचं मग, किचनमध्ये झोपायचं का?
अहो सगळ्यांच्या साक्षीने, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने तुम्ही तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलंय, लग्नाची बायकोही तुमची ती, आणि तरी सुद्धा तुम्ही तिच्यासोबत असं वागता, अशी वागणूक देताय तिला. आत्ता लक्षात आलंय माझ्या. अहो आमच्या मुलीला ना मी खूप फुलासारखं जपलंय, तर हाताच्या फोडासारखं जपलंय. माझं लग्न झाल्यापासून मी आईसारखं वागवलंय तिला, आणि तुम्ही तिची काय अवस्था केली आहे दिसतंय ना इथे. तुमचं ना फक्त नाव मोठं आहे आणि लक्षण खोटं आहे. ते म्हणतात ना, बडा घर आणि पोकळ वासा, तसं आहे तुमचं. आमच्या सावलीची कशी अवस्था केली ना ते दिसतंय. आणि ती आता सखाकडे जाते आणि म्हणते, बघा ना तुमच्या बहिणीची कशी अवस्था केली, चला हिला आत्ताच्या आत्ता ना घेऊन जाऊ आपण आपल्या घरी, मला नाही बघवत आहे सावलीचे हे हाल. आणि काय गं सावळे, इकडे ये तू, इकडे ये पुढे जरा. आणि सोहम, बबलू, तुम्ही नेहमीची बा बाजू घेऊन बोलत असतात ना चुरू चुरू अगदी, मग आत्ता काय झालं तुम्हाला बोलायला सांगा ना. आणि काय कमी हो आमच्या सावळीमध्ये सांगा ना सारंगराव. रंग सोडला तर बाकी सगळं आहे तिच्यामध्ये, आणि तरी सुद्धा तुम्हाला ती नको म्हणून तुम्ही तिला वागणूक देतच नाही आहात ना. आणि बघा ना हो, सखाला ती म्हणत असते की तुमच्या बहिणीची सावली सुद्धा सारंगरावांवर पडलेली त्यांना चालत नाही. सांगा ना सारंगराव, प्रश्नांची उत्तरं द्या माझ्या हाता. आणि ती असं बोलून खूप कांगावा करत असते. आणि आता सखा तिचा हात पकडतो. ती म्हणते, सोडा माझा हात, मला आत्ताच्या आत्ता घरी जायचं आहे आणि सासू सासऱ्यांना सगळ्यांना हे सांगायचं आहे की आपल्या सावलीची अवस्था यांनी कशी करून ठेवली ते. आता सावली सारंगच्या पुढे हात जोडते आणि म्हणते, सारंग सर प्लीज थांबवा ना माझ्या वहिनींना, माझ्या आईबाबांना हे जर कळलं ना तर त्यांना नाही सहन होणार हे सगळं. पण जयंती मात्र काही केल्या थांबत नसते. तेवढ्यात आता सारंगमध्ये बोलतो आणि म्हणतो, जयंती वहिनी थांबा जरा आणि सखा दादा यांना गेस्ट रूममध्ये घेऊन जा आणि शांत कर पहिले. जयंती ऐकत नसते. आता शेवटी सारंग जयंती पुढे हात जोडतो आणि म्हणतो, प्लीज वहिनी ऐका माझं, हे सगळं ना आमच्या घराचा प्रॉब्लेम आहे, आमच्या घरातच हे सगळं राहू द्या, बाहेर पडलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि यातच आपल्या सगळ्यांचं भलं आहे. आता सखा जयंतीला वरती रूममध्ये घेऊन जातो आणि तिला खूप रागवत असतो. इकडे नील म्हणत असतो की आपण सगळ्यांनी आईला शोधायला हवं, तिला फोन करायला हवा. तेवढ्यात तिथे चंद्रकांत येतो. तो म्हणतो, काही गरज नाहीये, खूप प्रयत्नानंतर तिलोत्तमाने माझा फोन रिसीव्ह केला आहे, ती आपल्या रिसॉर्टवर गेलेली आहे आणि ती म्हणाली की मला जरा मनशांती हवी आहे. सारंग म्हणतो, ठीक आहे चला आपण सगळे जाऊया आईला घ्यायला. तेवढ्यात चंद्रकांत म्हणतो, नको, मी तिला चांगलं ओळखतो, तिला तिचा वेळ घेऊ दे, मग जाऊ आपण तिला घ्यायला. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की मॉमला आपण त्यांचा वेळ तर देऊयाच, पण ह्या मुलीचं काय करायचं जिच्यामुळे आज मॉम घर सोडून गेलेले आहेत. आता राजकुमार खूप भडकलेला असतो. तो म्हणतो, या मुलीचा निर्णय तर आज होणारच आहे, जिच्यामुळे माझ्या आईला माझं घर सोडून आपलं घर सोडून जावं लागलं ना, तिला सुद्धा आजच्या आज हे घर सोडून जावं लागेल. हे ऐकून आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सखा आता जयंतीला खूप रागवत असतो. तुला मध्ये बोलायची काय गरज होती, सगळं करायची काय गरज होती, आपण इथे पाहुणे म्हणून आलो होतो ना, म्हणून तुला खूप ओरडत असतो. तेवढ्या हत्ती म्हणते, तुम्हाला काय कळतो, तुमच्या बहिणीची काय अवस्था झाली कळते का तुम्हाला? याला काय म्हणतात माहिती आहे का, चोऱ्याच्या उलट्या बोंबा. मी तुमच्या बाजूने बोलते, तुम्ही माझ्यावर ओरडताय. इकडे वेगळीच परिस्थिती निर्माण झालेली असते. आता राजकुमार खूप मोठ्याने सावलीला बोलत असतो.
मी या मुलीला या घरात राहू देणार नाही, हिला आत्ताच्या आत्ता इथून जावं लागेल. तेवढ्यात सारंग म्हणतो, थांब दादा, आपण असं नाही करू शकत, हा निर्णय आपण नाही घेऊ शकत. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, हो का, मग कोण घेणार हा निर्णय? या मुलीने या घरात यावं हा निर्णय तरी आपण घेतला होता का? सारंग म्हणतो, हा निर्णय सावलीचा देखील नव्हता, तो एक अपघात होता, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अमृता म्हणते, हो, आपले संस्कार आपल्याला शिकवतात की एकदा आपलं नातं जोडलं गेलं ना ते कधीच तोडू नये माणसाने. चंद्रकांत म्हणतो, बरोबर आहे राजकुमार, तू खूप टोकाचं पाऊल उचलतोय असं मला वाटतंय, आपण तसं नको करायला. सावलीचं आणि सारंगचं लग्न झालंय, तेही रितसर, आणि साता जन्मासाठी ते एकमेकांसोबत बांधले गेलेले आहे, त्यामुळे आपण त्यांना वेगळं नाही करू शकत. आणि आता बबलू आणि सोहम सुद्धा बोलायला लागतात की सावली या घराचा भाग आहे, त्यामुळे तिने या घरातून बाहेर जायचं हा प्रश्नच येत नाही, मुळात उगाच आपण तिला बाहेर काढतोय. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, उगाच नाही सोहम, उगाच हे सगळं होत नाहीये. हे बघ, तिचे दादा आणि वहिनी तिला जर इथून घेऊन जात असतील तर जाऊ देत, कारण ती जर या घरात राहिली ना तर कोणी सुखी राहणार नाही. ती तिच्या घरी गेली तर ती तिच्या घरी सुखी राहील आणि आपण आपल्या घरी सुखी राहू. आणि हो, तिला आपण लीगली दूर करूया ना या घरापासून, आपण तिला हवी तेवढी ॲलिमनी देऊया, जेवढे पैसे पाहिजेत तेवढे देऊया, पण जर ती जात असेल तर तिला कोणीही अडवायचं नाही. राजकुमार म्हणतो, हे बघ सारंग, आपल्या आईने ना सगळ्यात जास्त जीव तुला लावलेला आहे आणि तरी सुद्धा आपली आई ज्या मुलीमुळे हे घर सोडून गेली तू तिची बाजू घेतोयस, तुला पटतंय का हे? सारंग म्हणतो, हे बघ दादा, आपल्या आईचे आपल्यावरती संस्कार आहे आणि ते संस्कार मला सावलीला बाहेर काढण्याचा अधिकार देत नाही. चंद्रकांत म्हणतो, बरोबर बोलतोय तो. तरी सुद्धा हा राजकुमार काय ऐकत नसतो. तो म्हणत असतो की माझ्या आईला या घरातून या मुलीमुळे बाहेर जाव-, जावं लागलं आहे आणि हेच संस्कार आहे तो आहे का तुझे, असं म्हणून तो सारंगला खूप बोलत असतो. तेवढ्यात ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते, झालं का तुझं समाधान, झालं मनासारखं तुझ्या? आधी तू आई आणि मुलामध्ये भांडणं लावले आणि आता भावा भावांमध्ये भांडणं लावले, तर जगन्नाथने तुला इथे या घराचं वाटोळ करायला पाठवलं होतं ना, झालं या घराचं वाटोळ आणि तुला आता समाधान मिळालं असेल हो ना? आता सावली मात्र काही बोलत नसते आणि ती फक्त रडत असते. सावली आता खूप दुखावली गेलेली असते. ती म्हणते, जर माझ्यामुळे या घरातील प्रश्न सुटणार असतील ना तर जाते मी या घराच्या बाहेर. आणि तिनेच हा निर्णय घेतलेला असतो. सारंग म्हणतो, थांब सावली, तुला हा निर्णय घेण्याची काहीही गरज नाहीये, मुळात तुझी या सगळ्यामध्ये काही चूक नाहीये. मी तुम्हा सगळ्यांना प्रॉमिस करतो की आईला मी घरात घेऊन येईल परत आणि माझ्यावरती विश्वास ठेवा. आणि सावली प्लीज हात जोडू नको, कारण तुझी यामध्ये काही चूक नाहीये. सावली खरं तर हात जोडून सारंगची माफी मागणार असते, पण सारंग त्याआधीच सांगतो की तुझ्यात काही चूक नाहीये आणि तुला माफी मागण्याची काही गरज नाहीये. सगळ्यांसमोर सावलीचा मान त्याने राखलेला असतो. इकडे आता सखा जयंतीला बोलत असतो की चल आत्ताच्या आत्ता आपण इथून जायचंय, आपल्यामुळे खूप प्रॉब्लेम झाले, या घरामध्ये खूप भांडण झाले. जयंती म्हणते, मी नाही येणार, मी कुठेच येणार नाहीये, उद्या रथ-, रथसप्तमी आहे आणि मला सगळी तयारी करायची, उद्या सावलीची सावलीचं हळदी कुंकू आहे. तेवढ्यात सखा म्हणतो, हे बघ, तिचा संसार चांगला चालू आहे, आपण मध्ये लुडबुड करायला नको. जयंती म्हणते, हो ना, तुमच्या बहिणीचा फाटका संसार पाहिलाय मी, तेवढ्यात सखा म्हणतो, असू दे, कसाही असला ना तिचा संसार ती सांभाळते आहे आणि पुढेही सांभाळेल, आपल्याला काही करायची गरज नाहीये, तू चल आत्ताच्या इथे, आणि तू जर नाही आली ना मी निघून जाईल. जयंती म्हणते, जा मग, तुम्हाला कोणी अडवलंय, धरा तुमची पिशवी घ्या आणि निघा. सखा तिथून निघून जातो. इकडे ह्या जयंतीच्या डोक्यात वेगळंच काहीतरी शिजत असतं. ती म्हणते, उद्या ना त्या सावलीचं हळदी कुंकू आहे, बघतेस मी कसं पार पडतं ते. नाही त्या सावलीवरती संक्रांत आणली ना तर नावाची जयंती नाही. आणि तिने परत एकदा काहीतरी प्लॅन केलेला असतो. सावली आपल्या तुळशी आईला प्रार्थना करत असते आणि म्हणत असते, आई आई मुलाचं नातं किती छान असतं ना, पण सारंग सर आणि तिलोत्तमा मॅडम यांच्यामध्ये माझ्यामुळे जे प्रॉब्लेम झाले ते मिटू दे आणि लवकरात लवकर त्यांना घरी येऊ दे. तिलोत्तमा मॅडमांना घरी आणण्यासाठी सारंग सरांना यश मिळू दे आणि त्यांची ताटातूट होऊ देऊ नको, नाहीतर एक सून म्हणून मी कमी पडले ह्याचं पाप माझ्या माथी लागेल, असं ती प्रार्थना करत असते. तेवढ्यात तिथे जयंती येते. जयंती म्हणते, सावळे, हे सगळं काही जे तुझ्या घरी घडलं ना ते आपल्या घरी जाऊन न सांगण्याचं आणि न लपवण्याचं धाडस मला काही करता येणार नाही बे. मला हे जास्त दिवस ही गोष्ट काही लपवता येणार नाही आणि मला सगळं काही सांगावंच लागेल घरी. तेवढ्यात सावली म्हणते, कशाला? आणि ती खूप घाबरलेली असते की आपल्या आईबाबांना हे सगळं कळलं तर त्यांना सहन होणार नाही. जयंती म्हणते, नकोय ना तुला, मग मला एक वचन दे तुझ्या तुळशी आईच्या साक्षीने की मी जे सांगेल तेच तू करशील. तेवढ्यात सावली म्हणते, पण काय सांगणार आहात तुम्ही मला? तेवढ्यात जयंती म्हणते की हे बघ, मला आधी वचन दे की तू माझं सगळं काही ऐकशील. आता सावली तिला वचन देते आणि ती जे जे काही सांगेल ते सगळं करायला ती तयार होते. इकडे जयंती आता सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. अमृता चहा देत असते सगळ्यांना. तेवढ्यात तिथे राजकुमार येतो. तो म्हणतो, तुम्ही चहा काय पीत बसलात, चला आईला आणायला जायचंय. तेवढ्यात चंद्रकांत म्हणतो, माझं बोलणं झालंय तिच्याशी, सारंग जातोय तिला आणण्यासाठी, तू इकडे ये आणि बस चहा पी. आणि अमृता त्याला सुद्धा चहा देत असते. तेवढ्यात तिथे जयंती येते आणि आपला ड्रामा परत सुरू करते आणि म्हणते, काय बाई, कशासाठी आलो होतो आम्ही इथे आणि काय घडलं? आणि ना आम्हाला असं वाटलं होतं आमच्या सावलीचं पहिलं हळदी कुंकू आहे, खूप थाटामाटात साजरं करू, पण या घरावरती संक्रांत आली म्हटल्यावरती कसलं काय हळदी कुंकू होणार? पण मी काय जाऊ घरी जाऊन सांगू हो? आमच्या आजूबाजूच्या बायका, घरातली, गावातली लोक सगळे विचारतील की पहिल्या हळदी कुंकवाचे सावलीचे फोटो दाखव, त्यांना काय सांगणार मी? ते जाऊ द्या हो, मी घरच्यांना काय सांगणार सांगा ना. त्या सगळ्यांना सांगण्यासाठी माझ्याकडे काहीच उरलं नाहीये आणि शेवटी माझ्या तोंडून सत्य हे बाहेर पडणारच कधी ना कधी, त्यापेक्षा ना मी आत्ताच फोन करून सांगते. तेवढ्यात चंद्रकांत म्हणतो, थांबा, तुम्हाला काय जे करायचं ते करा, हळदी कुंकू कोणालाही काही सांगण्याची गरज नाहीये. तिथे राजकुमार असतो, तो म्हणतो, बाबा तुम्ही का असं बोलत आहात? म्हणजे माझा हा निर्णय आहे की कोणीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू नये, कारण आई घरात नाहीये. पण बघा, फायनल निर्णय तुमचा असेल, मी जातो ऑफिसला, चल नील. नील म्हणतो, नाही मी इथेच थांबतो. राजकुमार आता ऑफिसला निघून जातो. इकडे जयंती म्हणते, बघू द्या, पाया पडू द्या मला तुमच्या आधी, आणि चंद्रकांतच्या आधी पाया पडत असते आणि कार्यक्रम चांगला होऊ दे म्हणून आशीर्वाद द्या असं बोलून ती निघून जाते आणि म्हणते की मला कार्यक्रमाची तयारी करायची आहे. इकडे येऊन ती सावलीला आता तयार करणार असते. तेवढ्या तिकडे ऐश्वर्या सुद्धा सारंग सोबत तिलोत्तमाला घेण्यासाठी आलेली असते.
सारंग आणि ऐश्वर्या आता तिलोत्तमाकडे आलेले असतात. तिलोत्तमा ऐश्वर्याला बघते आणि म्हणते, ऐश्वर्या तुला एकटीला भेटायला यायला सांगितलं होतं ना, सारंगला घेऊन येण्याची काय गरज होती सांग ना. सारंग आता पुढे येतो आणि म्हणतो, आई माझं म्हणणं तर एकदा ऐकून घे. तिलोत्तमा म्हणते, बघ सारंग जा आत्ताच्या आत्ता इथून, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. तेवढ्यात सारंग तिच्या बाजूला बसतो आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो म्हणत असतो, आई तू उगाच सावलीला दोषी मानतेस का, तिचा एवढा द्वेष करतेस आणि म्हणूनच ती चुकीची आहे असं तुला वाटतं. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते, का नको करू तिचा द्वेष, सांग ना मला, मला एक तरी कारण दे. ती मुलगी जगन्नाथ सोबत सामील होती, तुझं अस्मीवर एवढं प्रेम असताना सुद्धा तिचं तुझ्यासोबत लग्न होऊ शकलं नाही का? कारण ही मुलगी मध्ये आली म्हणून. आणि तरी सुद्धा तुला ती मुलगी बरोबर वाटते. तेवढ्यात सावली म्हणते, आई तसं, तेवढ्यात सारंग म्हणतो, आई तसं काहीही नाहीये, मग मी सावलीला तिच्या घरच्यांना चांगलंच ओळखतो. जगन्नाथने जसं आपल्या सगळ्यांना फसवलंय ना तसंच तिच्या घरच्यांना आणि तिला सुद्धा फसवलेलं आहे. या सगळ्यांमध्ये तिच्या घरच्यांची सुद्धा वाट लागली, त्यांनाही त्रास होतोय आपल्याला जसा होतोय ना तसाच, त्यामुळे तिला दोषी मानणं तू सोडून दे. पण ही तिलोत्तमा का ऐकत नसते. ती म्हणते, हो का, तुला असंच वाटतंय का? अरे ही मुलगी जगन्नाथच्या समोर आलीच नसती तर त्याने हिला आपल्या घरात कशाला प्लॅन केलं असतं, सांग ना तू मला. ती जर त्याच्यासमोर गेलीच नसती तर हे सगळं झालंच नसतं. सारंग म्हणतो, हे बघ, जर सावली जगन्नाथला भेटली नसती ना तर जगन्नाथ आपल्या घराला पोखरत राहिला असता, आतून बाहेरून सगळीकडे. निदान सावली आल्यामुळे ते प्रकरण तिथेच थांबलं. जगन्नाथचा खरा चेहरा तरी आपल्याला दिसला आणि तो तिथेच थांबला. पुढे त्याने काहीही आपलं वाकडं केलेलं नाहीये. सावलीचं खरं रूप काय आहे तो तिलोत्तमाला समजावून सांगत असतो, पण तिलोत्तमा काही ऐकत नसते. ती म्हणत असते, काय झालं असतं फार फार, जगन्नाथने आपल्याला उद्ध्वस्त करायचे वेगवेगळे पर्याय शोधले असते, पण तो आपल्या मेहेंदळे कुटुंबाला कधीच त्रास देऊ शकला नसता. पण आता ही मुलगीच आपल्या घरात येऊन बसली तर काय करणार? म्हणत असतो की नाही, या उलट जगन्नाथचं खरं रूप आपल्याला सावलीमुळे कळलंय आणि आता तो आपलं काहीच बिघडवत नाहीये, कारण तो सावलीला आपली मुलगी मानतो आणि सावली आता आपल्या घरात राहते, त्याच्यामुळे आपल्या मुलीच्या सासरच्यांना त्रास द्यायचा नाही असंच त्याचं म्हणणं आहे आणि म्हणून तो आता काही आपलं वाकडं करू शकत नाही. हे फक्त आणि फक्त सावलीमुळे झालेलं आहे. तिलोत्तमाला आता कळत नसतं की सारंगवरती सावलीची ही जादू कशामुळे घडलेली आहे ते. इकडे जयंतीने सावलीला काळी साडी घालायला सांगितलेलं असतं. सावलीला माहिती असतं की तिलोत्तमाला आवडत नाही, पण ती काहीच बोलू शकत नसते, कारण तिने जयंतीला शब्द दिलेला असतो आणि म्हणून ती साडी वगैरे घालून तयार होऊन येते. नील आता चंद्रकांत आणि अमृताला सांगायला जातो की बाबा तुम्ही या कार्यक्रमाला परमिशन देऊन खूप मोठी चूक केली, तुम्ही बघा तरी काय चाललंय ते. जयंती सगळ्या बायकांना बोलवून आणते हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. सगळ्यांनी काळ्या कलरच्या साड्या घातलेल्या असतात आणि हे बघून चंद्रकांत म्हणतो, बापरे, तिलोत्तमा आता आली तर काय तमाशा होणार आहे आपल्याला ठाऊक नाहीये. तो सावलीकडे जातो आणि म्हणतो, सावली काय करतेस तू? सावली म्हणते, बाबा यात मा-, मी काय करू मला कळत नाहीये. चंद्रकांत म्हणतो, ठीक आहे, हा कार्यक्रम पटकन उरकवा तिलोत्तमा इथे येण्याच्या आधी. पण इकडे जयंती आणि ऐश्वर्याचा प्लॅन झालेला असतो की तिलोत्तमाला या कार्यक्रमात येऊ द्यायचं आणि सावलीला अशी काळ्या रंगाची साडी घातलेली बघू द्यायचं, म्हणजे सावलीचा ती अजून द्वेष करेल आणि तिला खूप काय काय बोलेल आणि घराबाहेर हकलून देईल. जयंती आता मुद्दाम उशीर करत असते आणि बायकांसोबत खेळ खेळत असते, त्यांचं मनोरंजन करत असते आणि मुद्दाम कार्यक्रम लांबवत असते.
अमृता आता बबलू आणि सोहम यांना सांगत असते की काही करा आणि हा कार्यक्रम लवकर संपवा, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. इकडे सारंग तिलोत्तमाला समजवत असतो आणि म्हणत असतो, आई तुला नेमकी कशाची भीती वाटते? तिलोत्तमा म्हणते की एक दिवस तू त्या मुलीचा बायको म्हणून स्वीकार करशील याची भीती वाटते मला. सारंग म्हणतो, अगं आई असं का वागतेस? आणि इकडे बघ जरा माझ्याकडे, माझ्या डोळ्यात बघून सांग मला, मी कधी तुझ्याशी खोटं बोललोय, कधी तुझा अपमान केलाय किंवा तुला दिलेला शब्द मोडलाय मी? तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते, नाही, तो असं कधीही वागलेला नाहीये, पण आत्ताची परिस्थिती बघता तू पुढे काय वागशील हे मी सांगू शकत नाही. सारंग म्हणतो, आई मला सगळ्यात जास्त माझ्या आयुष्यात कशाची भीती वाटते ना तर ती अंधाराची, पण त्या अंधारात मला तुझ्या मायेचा स्पर्श जाणवतो आणि माझ्या तोंडावरती माझ्या ओठांवरती एकच शब्द असतो, तो म्हणजे आई. मी दिवस रात्र कष्ट करतो कशासाठी? तुझी स्वप्न पूर्ण व्हावीत म्हणून. मी तुझ्या तत्वांना धरून चालणारा माणूस आहे आणि म्हणूनच त्या तत्वांमध्ये बसतं की मी सावलीशी माणूस म्हणून चांगलं वागावं आणि म्हणून मी तुझ्याशी चांगलं वागतोय. सारंग म्हणतो, आई तुझ्या माझ्या प्रेमावरची शपथ घेऊन मी सांगतो की सावलीमध्ये आणि माझ्यामध्ये तसं काही नाही आणि नसणार आहे. माझ्या मनात तिच्याविषयी काही भावना नाहीये की किंवा तिच्या मनात सुद्धा माझ्याविषयी काहीच भावना नाहीये आणि कधी नसणार सुद्धा आहे. तू जे काही माझ्यावरती संस्कार केले आहे ना त्या संस्कारांमुळेच मी एक माणूस म्हणून तिच्याशी इतकं चांगलं वागतोय. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते की सारंग, मला असं वाटतं ना ती मुलगी जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत मॉमने घरी येऊच नाही आणि जर का तुला असं वाटत असेल की तरीही मॉमने घरी यावं तर त्या मुलीने मॉमची माफी मागितली पाहिजे. सारंग म्हणतो, पण ती स्वतःहून माझ्या रूममध्ये आलीच नव्हती, मी तिला रूममध्ये येऊ दिलं होतं कारण बाहेर जयंती वहिनी उभी होती. तिला जर कळलं असतं ना की सावलीला घरात कशी वागणूक मिळते तिने गावभर केलं असतं आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाचीच बदनामी झाली होती झाली असती आणि म्हणूनच हे होऊ नये म्हणून मी सावलीला आतमध्ये घेतलं आणि विश्वास ठेव माझ्यावरती, सावलीची यात काहीही चूक नाहीये आणि आता माफ कर मलाही आणि तिलाही आणि चल घरी. आणि असं म्हणून तो जय तो तिलोत्तमाला म्हणत असतो की चल आता घरी आणि राग सोड. इकडे जयंती तिचे खेळ चालूच असतात आणि तिने ऐश्वर्याला मेसेज केलेला असतो की मी माझं काम केलं आहे, आता तुम्ही तुमचं काम करा. इकडे ऐश्वर्या म्हणते, मॉम मला असं वाटतंय सारंग एवढं म्हणतोय तर चला तुम्ही घरी, तुम्ही त्याचं ऐकायला हवं. सारंग सुद्धा म्हणतो, आई चल ना, सगळे तुझी वाट बघताय. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते की येईल मी, पण एका अटीवरती, तू माझी शपथ घेऊन मला सांग की त्या मुलीला बायको म्हणून तू कधीच स्वीकारणार नाही आणि तिच्या प्रेमात तर त्याहूनही पडणार नाही. सारंग म्हणतो, हो आई, तुझी शपथ घेऊन मी सांगतो की मी सावलीला बायको म्हणून कधीच स्वीकारणार नाही आणि तिच्या प्रेमात देखील पडणार नाही. ऐश्वर्या म्हणते, आता घरी जाऊन जो तमाशा होणार आहे ना ते बघण्यासारखं असणार आहे सारंग. इकडे नील आता सगळ्यांना थांबवत असतो, बबलू सोहम सुद्धा, आणि बायकांना तो म्हणत असतो की तुम्ही तुमचा कार्यक्रम लवकर संपवा, आम्हाला खूप महत्त्वाचं काम आहे, नाहीतर तुमचा कार्यक्रम आम्हाला मध्येच थांबवावा लागेल. आता सावलीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते.
बबलू आणि सोहम म्हणत असतात की मी सारंगला फोन करतो आणि त्याला मुद्दाम उशिरा आहे असं सांगतो. नील म्हणतो जर आता मॉमने यायला नकार दिला ना तर खूप बरं होईल, नाहीतर अनर्थ होईल. तेवढ्यात दरवाजा उघड उघडला जातो आणि तिथे तिलोत्तमा, ऐश्वर्या आणि सारंग आलेले असतात. हे सगळं बघून तिलोत्तमा तर खूप शॉक झालेली असते. तिला कळत नसतं की जो रंग मला आवडत नाही तो रंगच घालून, त्या रंगाची साडी घालून सावली सगळीकडे मिरवते आहे आणि कार्यक्रम घरामध्ये साजरा केला जातोय, तेही मी इथे नसताना. आणि तिचा रागाचा पारा आता खूप चढलेला असतो. तिलोत्तमा आता सांगते की आत्ताच्या आत्ता एक मिनिटाच्या आत सगळ्यांनी हे घर रिकामं करायचं आहे. फक्त घरातल्या माणसांनी इथे थांबायचंय. ज्याने कोणी या कार्यक्रमाची तयारी केली आहे तो माणूस इथे थांबेल आणि बाकी सगळ्या बायकांनी निघून जायचं आहे. सगळ्या जणी निघून जातात. आता जयंतीला खूप भीती वाटत असते आणि तिलोत्तमा तिला सोडणार नाही असं तिला वाटत असतं. त्यामुळे ती सुद्धा घराच्या बाहेर निघून जाते आणि फक्त सावली तिथे उभी असते. तिलोत्तमा तिच्या समोर येते आणि म्हणते, अच्छा तर हे सगळं तू घडवून आणलंयस का? एक प्रश्नाचं उत्तर ना माझा मला तुझ्याकडनं हवं आहे. सांग मला हे सगळं कशासाठी केलं? हा काळा रंग घेऊन तू माझ्या मुलाच्या आणि माझ्या आयुष्यात का आली? सांग ना, का माझ्या घराला नासवलंस तू? काय हो चंद्रकांत मेहेंदळे, तुमच्या सुनेकडे काहीच उत्तर नाहीये का? चंद्रकांत आता तिला थांबवत असतो, काही बोलू नको असं म्हणत असतो, पण तिलोत्तमा म्हणत असते नाही, आत्ता फक्त माझा आवाज चालणार, कोणीही मध्ये बोलायची गरज नाहीये. आणि सावलीच्या कानाखाली ती जोरात मारते. हे सगळं बघून सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं. सावलीची यात काही चूक नसते, पण तरी सुद्धा ती सगळं सहन करत असते. तिलोत्तम तिलोत्तमा तिला खूप बोलत असते आणि म्हणत असते, एक तर या घरामध्ये ना तू आलीस, या घराला तू नासवलंय, या काळ्या रंगाची साडी तू घातली, स्वतःचा रंग सुद्धा तुझा काळाच आहे आणि मला माहिती आहे ना की तू हे सगळं मुद्दाम करते, मला हे सगळं चालत नाही तरी सुद्धा करतेस तू. आणि काय हो चंद्रकांत, तुम्ही तर हिची बाजू फार घेता ना, सांगा ना आता ही का उत्तर देत नाहीये? आहे का तुमच्याकडे काही उत्तर? आणि काय गं अमृता, तू सुद्धा हिची खूप बाजू घेतेस ना, आता खाली मान घालायची नाटकं करू नकोस. मला माहिती आहे ना या मुलीचा काय प्लॅन आहे ते. माझ्या घराला हिने उद्ध्वस्त केले, नासवले माझ्या घराला. एक तर काळा रंग घेऊन आली तर आली आणि आज स्वतःच्या अंगावर सुद्धा काळ्या रंगाची साडी घातली. हिला काहीच का वाटत नाही हे सगळं करत असताना? थांब, तू आत्तापर्यंत ना माझा चांगुलपणा पाहिलाय, आता माझं खरं रूप तू बघशील. सावलीचा हात धरते आणि सावलीला ती बाहेर घेऊन येते आणि घराबाहेर लोटून देते. आता सारंगला खूप वाईट वाटत असतं, पण तो काहीच करू शकत नसतो. आता तिलोत्तमा म्हणते, हे बघ, या घराचे दरवाजे ना तुझ्यासाठी कायमचे बंद झालेले, आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं, माझ्या नजरेसमोर अगदी थांबायचं नाही. थांब, तू अशी ऐकणारच नाही. आणि ती दरवाजा बंद करते आणि घरातल्या सगळ्यांना सांगते की हिला घरात घेण्याची चूक कोणीही करायची नाही, मी सांगून ठेवते. आपल्या घराचे दरवाजे हिच्यासाठी कायमचे बंद झालेले आहेत आणि ऐश्वर्या आपल्या घराला शुद्धीकरण करण्यासाठी पुढची प्रक्रिया सुरू कर आणि लवकरात लवकर घर शुद्ध करून घे. ऐश्वर्या सुद्धा मान डोलावते आणि तिला तर खूप आनंद झालेला असतो. तिथून तिलोत्तमा रागारागात निघून जाते आणि आपला आजचा हा भाग इथे संपतो.